नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज बिना अंड्याचा कप केक किंवा वाटी केक करतो आहोत. खूप साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपण बघूया सर्वप्रथम त्यासाठी लागणारे साहित्य. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पिठी साखर, पाऊण वाटी चाळून घेतलेला मैदा. मैदा यासाठी चाळून घ्यायचा की cake चांगल्या प्रकारे स्पॉन्जी होण्यासाठी. मी यामध्ये तीन चमचे तेल वापरलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरही यूज करू शकता. बेकिंग सोडा अर्धा चमचा, बेकिंग पावडर एक चमचा आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स आणि टुटी फ्रुटी. प्रथम एका पातेल्यात किंवा कुकरमध्ये रिंग ठेवून दहा ते बारा मिनिटं झाकण लावून प्रीहीट करावे. त्यानंतर एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेऊन त्यात पिठी साखर घालून दही फेटून घ्यावे. फेटून झाल्यावर त्यात तीन चमचे बटर किंवा तेल टाकावे व बॅटर तयार करावे. त्यानंतर मैदा चाळणीने चाळून त्यात घालावा, कारण की cake त्यामुळे अधिक स्पॉन्जी होतो व ते मिश्रण नीट एकजीव करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकावा. लगेच एक चमचा बेकिंग पावडरही घालून घ्यावे. त्यानंतर ते मिश्रण एकजीव करून घ्यावे व त्यात स्वादासाठी एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालावे. शेवटी त्यात टुटी फ्रुटी घालून ते मिश्रण एकजीव करून घ्यावे.
त्यानंतर वाट्यांना तेल लावून घ्यावे व ते मिश्रण त्यात अर्ध्यापर्यंतच वाटीत टाकावे, कारण की cake फुलून वर येतो. ते मिश्रण नंतर टॅप करून घ्यावे व त्यामध्ये वरतून थोडी टुटी फ्रुटी टाकावी व पातेल्यामध्ये पंचवीस ते तीस मिनिटे cake हीट होऊ द्यावा. cake पंचवीस ते तीस मिनिटे हीट झाल्यावर cake फुलल्यावर पाच मिनिटे थंड होऊ द्यावा व cake वाटीमधून काढून घ्यावा. असा तयार झाला आपला बिना अंड्याचा होममेड वाटी cake. ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल व आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you.